नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. कालच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या रोपांची सॉफ्ट प्रुनिंग, हार्ड प्रुनिंग किंवा पिंचिंग कशी करावी किंवा कोणकोणत्या रोपांची करावी हे पाहिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण बागकाम करणाऱ्या सगळ्या लोकांसाठी खूप उपयोगी व्हिडिओ आहे. आणि सीझन असा आहे की याच्यामध्ये आपण प्रुनिंग हे करतच असतो, तर योग्य रोपाची योग्य ती प्रुनिंग केली तर आपल्या रोपांना कुठलाही अपाय होणार नाही. त्यामुळे तो व्हिडिओ पाहणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर जास्त विचारला जाणारा किंवा अत्यावश्यक प्रश्न म्हणजे पावसाळ्यामध्ये आपण आपल्या रोपांना खतं कोणती द्यायची याबद्दल आहे आणि याच विषयी आज आपण बोलणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या लोकांची मोठी बाग आहे, ओपन स्पेस आहे, जिथं जमिनीमध्ये झाडं लावलेली आहेत किंवा कुंड्यांमध्ये झाडं लावलेली आहेत पण त्यांच्यावरती डायरेक्ट पाऊस पडतो, त्यांना काही जास्त खतं वगैरे देण्याची काळजी करण्याची आवश्यकता नाही. एखाद्या वेळेस तुम्ही खत दिलं तरी चालेल, पण ज्यांची गॅलरीमध्ये बाग आहे किंवा गच्चीवरती आडोसा आहे आणि त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहे, त्याच्या खाली जिथं डायरेक्ट त्या रोपांना पाऊस लागत नाही, मग अशा लोकांना खतं देणं खूप गरजेचं असतं. पावसामध्ये आपण खतं का देत नाही बरं? तर पाऊस हा एक खतासारखं काम करत असतो. पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नायट्रोजन, मिनरल्स असतात, शिवाय मायक्रोन्युट्रिएंट असतात, जे काही मॅग्नेशियम सल्फेट जे आपल्या रोपाची पानं हिरवी करत असतं त्याचं प्रमाण जास्त असतं. तर असे खूप सारे घटक असतात आणि पावसाचं पाणी हेच एक मोठं खत असतं. त्यामुळं जी रोपं पावसामध्ये भिजत असतात त्यांना जास्त खत देण्याची गरज पडत नाही पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर आता ज्यांची गच्चीमध्ये बाग आहे किंवा गॅलरीमध्ये झाडं लावलेली आहे त्यांनी कोणकोणती खतं द्यायची हे मी आज सांगणार आहे. जी काही पावसामध्ये भिजणारी रोपं आहेत त्यांना सुद्धा तुम्ही एकदा खत देणं आवश्यकच आहे, कारण संपूर्ण उन्हाळ्यामध्ये आपण सॉलिड फॉर्ममधलं कोणतंही खत आपल्या रोपांमध्ये ॲड केलेलं नाही आहे. तर त्यांना आता एक 2-3 महिने झाले ना, आता आपण फेब्रुवारी मार्चमध्ये खतं दिली होती, एप्रिलपर्यंत खतं देत होतो आपण, त्यानंतर आपण सॉलिड खतं दिलेली नाहीयेत. तर आता 2-3 महिन्यांमध्ये त्यातलं खत डिकम्पोज झालेलं आहे, रोपांनी वापरून टाकलेलं आहे आणि आता नवीन खतं देण्याची रोपाला आवश्यकता आहे. तर ज्यांची रोपं पावसात भिजत असतील त्यांनी सुद्धा आणि ज्यांची रोपं पावसात भिजत नाही त्यांना सुद्धा मी सुरुवातीच्या काही टिप्स सांगणार आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली टिप्स म्हणजे सगळी जी झाडं आहेत त्यांना आपण एकदा म्हणजे खतं देण्याच्या आधी एकदा साफ पावडर आणि लिओनार किंवा लिओनार बद्दल आता तुम्हाला माहिती आहे, लिओनारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅशियम ह्युमेट असतं किंवा पोटॅशियम ह्युमेट म्हणजेच लिओनार असं आहे. तर हे ओव्हाळांच्या इथून मी घेतलेलं आहे आणि पोटॅशियम ह्युमेटचं 95% याच्यामध्ये प्रमाण आहे. त्यामुळं लिओनार आणि साफची पावडर यांचा आपण वापर करायचा आहे. साफ पावडर आणि लिओनार. लिओनार करा तुमच्याकडे जर असेल तर, नसेल तर तुम्ही ओव्हाळ्यांच्या इथे फोन करून मागवून घ्या, किंवा मला जर मिळाली ऑनलाईन लिंक कुठलं पोटॅशियम ह्युमेटची तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून ऑनलाईन मागवा. आणि आपला हा जो पोहे खायचा चमचा असतो ना, पोहे खायचा चमचा, तर याचा अगदी हे वरच्या टोका इतकं म्हणजे पाव चमचाभर, 1 लिटरला एवढं पाव चमचाभर तुम्ही साफची पावडर आणि तेवढंच किंवा त्यापेक्षा थोडंफार कमी असलं तरी चालेल लिओनार यांचं मिश्रण 1 लिटर पाण्यामध्ये करून ते पाणी तुम्ही सगळ्या रोपांना द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणताल 1 लिटर पाणी सगळ्या रोपांना पुरेल का, तर नाही, हे मी तुम्हाला प्रमाण सांगते. समजा तुम्ही 5 लिटर पाणी घेतलं तर थोडंसं प्रमाण वाढवायचं, अर्धा चमचा घ्यायचं, असं करू शकता तुम्ही. या प्रमाणामध्ये एक अंदाजे पुढं मागं झालं तरी चालेल. या प्रमाणामध्ये हे द्रावण आपण सगळ्या रोपांना एक एकदा घालायचं आहे खत देण्यापूर्वी. आता हे का घालायचं आहे तर तुम्हाला माहिती आहे पोटॅशियम ह्युमेट किंवा हे जे लिओनार आहे हे पांढऱ्या मुळांची संख्या वाढवत असतं. त्या संदर्भामध्ये सेपरेट व्हिडिओ आहे आणि मी तुम्हाला प्रूफ सहित दाखवलेला आहे की यामुळे पांढऱ्या मुळ्या वाढलेल्या असतात. पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवण्यासाठी लिओनार कामी येतं आणि बुरशी लागू शकते, पाऊस पडत असतो किंवा अचानक बदल होत असतो वातावरणामध्ये, पावसाचं पाणी सतत जर कुंड्यांमध्ये पडत असलं तर आपल्या कुंड्यांमधल्या मातीला बुरशी लागत असते किंवा बुरशी लागू शकते आणि तो धोका टाळण्यासाठी हे द्रावण तुम्ही खत देण्यापूर्वी एक 8 ते 10 दिवस आपल्या सगळ्या रोपांमध्ये एकदा द्यायचं आहे, जेणेकरून मग आपण खत देताना आपल्याला जर आपण खत दिलं आणि त्याच्यामध्ये थोडीफार बुरशी वगैरे असेल किंवा लागणार असेल तर खतामध्ये जे काही विघटित होणारे पदार्थ आहेत त्यांना ती बुरशी लागू शकते आणि आपल्या रोपाला खतापासून मिळणारा फायदा होण्यापेक्षा तोटा होऊ शकतो. त्यामुळं बुरशीनाशक पहिलं वापरायचं. जर तुमच्याकडे साफ नसेल तर तुम्ही कुठलंही बुरशीनाशक वापरू शकता. अगदी हळद भिजत घातली रात्री, 1 चमचाभर हळद 1 लिटर पाण्यात भिजत घातली आणि त्या पाण्यामध्ये साधं 5 लिटर 10 लिटर जशी तुम्ही हळद भिजत घातली तेवढं पाणी मिक्स करून तुम्ही ते पाणी आपल्या रोपांना देऊ शकता. हे खत देण्यापूर्वी 8 ते 10 दिवस तुम्हाला करायचं आहे. आता त्यानंतर कुठली खतं द्यायची हे आपण पाहूया. आता तुम्ही माझा जर A to Z बागकाम या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, खतांसंदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आहे, तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे सगळ्या रोपांना आपण कंपोस्ट दर महिन्यातून एकदा घालायचं असतं. आणि त्यानंतर जे काही उन्हाळ्यामध्ये मी व्हिडिओ केलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहताय की आता आपण सॉलिड खत अजिबात घालायचं नाहीये आणि लिक्विड खत घालायचंय. तर याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला कन्फ्युजन क्रिएट झाल्यासारखं झालं असेल तर ते कन्फ्युजन सुद्धा मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण रोपांची विभागणी करूया. विभागणी कशी करायची आहे आपल्याला, हेवी फीडर झाडं किंवा खूप खाऊ मागणारी झाडं ती कुठली असतात तर गुलाब, अनंत, जास्वंद, किंवा हायड्रेंजियाची रोपं जी फुलं देतात, सदाफुली झालं, ही जी झाडं फुलं देतात, सतत फुलं देतात, ह्यांना हेवी फीडर किंवा खूप खाऊ मागणारी झाडं असं म्हणतात. त्यानंतर जी येतात ती मोगरा झालं किंवा अलमंडा झालं, रानजाई झालं किंवा जी पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्याच्या शेवट शेवटच्या दिवसांमध्ये फुलं देणारी झाडं असतात. बाकी मग त्यांना आपण वर्षभर फक्त सांभाळत असतो, त्यांना पानं येत असतात किंवा कधी कधी पानं त्यांची हिवाळ्यामध्ये सगळी गळून जातात, पिवळी होऊन जातात, वेली किंवा आपली ती रोपं निष्पर्ण होतात, त्यांना त्यावेळी फुलं येत नाहीत. मग ही झाली कमी खाऊ मागणारी झाडं. आता पावसाळ्यामध्ये ज्यांना अजिबात खतं द्यायची नाहीत अशी झाडं म्हणजे सगळी शोभेची झाडं. शोभेच्या झाडांना आपण फेब्रुवारी महिन्यामध्येच खतं दिलेली आहेत. शोभेच्या झाडांना शक्य शक्यतो सावलीमध्ये ठेवतात आणि सावलीमध्ये ठेवणाऱ्या झाडांना खूप कमी खताची गरज असते, कारण ऊन मिळालं तर रोपं आपली खराब होतात. ऊन जेव्हा ज्या झाडांना मिळतं ती झाडं आपल्या पानांमार्फत पटापट अन्न तयार करतात, त्यामुळे त्यांना जास्त खाऊ लागतो. ही सगळी शोभेची झाडं आपण सावलीत ठेवतो, घराच्या आतमध्ये ठेवतो, त्यामुळे यांना खताची खूप कमी आवश्यकता असते. वर्षात दोनदाच आपण त्यांना खत द्यायचं असतं, एक फेब्रुवारीमध्ये आणि दुसरं सप्टेंबर महिन्यामध्ये. तर फेब्रुवारीमध्ये आपण यांना खतं दिलेली आहेत, त्यामुळे पावसाळ्यामध्ये यांना अजिबात सुद्धा खतं द्यायची नाही आहेत. आता हे तीन वर्गवारी आपली झालेली आहे. आता पावसाळ्यामध्ये खतं देताना कुठली खतं द्यायची हे सगळ्यात पहिलं लक्षात घ्या. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, पावसाच्या पाण्यामध्ये बरेचसे घटक मिसळलेले असतात जे आपल्या रोपाला खाऊ देण्याचं काम करत असतात. त्यामुळं पावसाळ्यामध्ये खतं देताना आपण नायट्रोजनयुक्त खतं अजिबात द्यायची नाही. उदाहरणार्थ तुम्ही जर केमिकल खतं वापरत असाल तर NPK, शक्यतो मी केमिकल खतं वापरा असं कधीही सांगत नाही, मी स्वतः सुद्धा फक्त ऑर्गॅनिक खतं वापरते. तर ऑर्गॅनिक खतांमध्ये नायट्रोजनयुक्त खतं कोणती असतात, तर शेणखत असतं, फिश मील असतं, ब्लड मील असतं, लेंडी खत, हे जे सगळे चारही प्रकार आहेत यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नायट्रोजन असतं. त्यामुळं या प्रकारची कंपोस्ट आपण आपल्या रोपांना द्यायची नाही, भले रोप तुमचं जमिनीत लावलेलं असो किंवा मग कुंडीमध्ये लावलेलं असो, कारण पावसाच्या पाण्यामधलं नायट्रोजन आणि आपण दिलेलं खतामधलं नायट्रोजन, त्याच्यामुळं आपल्या रोपामध्ये खूप नायट्रोजनचं प्रमाण होतं. नायट्रोजन जर जास्त झालं रोपाला तर एकतर उष्णता निर्माण होत असते, रोप आपलं खराब होऊ शकतं. शिवाय नायट्रोजनवर आकृष्ट होणारे खूप सारे कीटक असतात, आपल्या रोपाला किडीचा खूप पटकन अटॅक होऊ शकतो. त्यामुळे नायट्रोजनवाली खतं द्यायची नाहीत किंवा नायट्रोजनवालं कंपोस्ट द्यायचं नाही. तर मग कुठलं कंपोस्ट द्यायचं, तर वर्मी कंपोस्ट तुम्ही देऊ शकता, किंवा मग आता जे काही सगळ्यांनी घरोघरी किचन वेस्ट कंपोस्ट तयार केलेला आहे. आपला व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आपण खतं तयार केलेली आहेत. फुलांपासून खत तयार केलेलं आहे, निंबोनीच्या पाल्यापासून खत तयार केलेलं आहे, किचन वेस्टपासून खतं तयार केलेली आहेत. ही खतं तुम्ही आपल्या रोपांना देऊ शकता. शेणाच्या गौरीपासून बनवलेलं खत सुद्धा तुम्ही द्यायचं नाही आहे. मी आता एक छोट्या वाटीचं प्रमाण देते, त्यानुसार तुम्ही तुमच्याकडे जी काही झाडं आहेत किंवा जितकी काही झाडं आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही फिक्स करा किंवा त्यांचं प्रमाण तुमच्या लक्षात येईल. आता मी या वाटीनीच तुम्हाला प्रमाण सांगते. आता ही एक छोटीशी वाटी आहे आणि याच्यामध्ये पाव किलो वगैरे खत हे बसलेलं असेल तर हे आपलं किचन वेस्ट कंपोस्ट आहे. आणि हे जर तुम्ही एक वाटी किचन वेस्ट कंपोस्ट घेतलं तर याच्यामध्ये तुम्हाला बोनमील मिक्स करायचं आहे. या दिवसांमध्ये रोपाला कॅल्शियम, पोटॅशियम आणि फॉस्फरस यांची आवश्यकता असते. फुलं द्यायची असतात त्यांना आणि छान पाऊस पडत असतो, रोपाची वाढ होत असते. त्यामुळं त्याला कॅल्शियम जर मिळालं नाही किंवा फॉस्फरस जर मिळालं नाही तर रोपाच्या ज्या काही फांद्या आहेत, जी काही मुळं आहेत ती कमकुवत बनतात आणि अशी लटकल्या लटकल्यासारखी रोपं होतात. ह्या दोन गोष्टी काय करतात, फॉस्फरस आणि कॅल्शियम, तर आपले जे काही रोपाच्या फांद्यांमधल्या आतल्या नर्व्ज असतात त्यांना मजबूत करण्याचं महत्त्वाचं काम करत असतात. तर हे जे बोनमील आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असतं. तर हा जो पोहे खायचा चमचा आहे या एक वाटी खतामध्ये 2 चमचे आपल्याला बोनमील मिक्स करायचं आहे. 2 चमचे बोनमील याच्यामध्ये टाकायचं आहे. पीपल गेमिंग म्हणून एक मेसेज येतो मला, ताईंनी त्या मला नाव पण सांगितलेलं आहे. जर मी चुकत नसेल तर माधवी देसाई असं त्या ताईंचं नाव आहे. तर त्यांनी मला 2-3 वेळा प्रश्न विचारला की माझ्याकडं दाणेदार बोनमील आहे. तर माधवी ताई, जर नाव चुकलं असेल तर क्षमा करा मला. तर बोनमील कधीही दाणेदार येत नाही. बोनमील हा हाडांचा चुरा असतो. हाडांचा चुरा दाण्यामध्ये कधीही कन्वर्ट होणारा नसतो. तो हा असाच चुऱ्यासारखाच असतो आणि यालाच बोनमील म्हणतात किंवा पावडर बनवलेली असते. जर ऑनलाईन तुम्ही विकत घेतलं तर बोनमीलची पावडर मिळते किंवा मग असाच हा हाडांचा चुरा असतो. गोळ्यांच्या फॉर्ममध्ये कधीही बोनमील येत नाही. मे बी तुमच्याकडे दुसरं काहीतरी खत असेल आणि तुमच्या लक्षात आलं नसेल आणि तुम्ही त्याला बोनमील म्हणत असाल तर बोनमील कधीही दाण्यांच्या स्वरूपात येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एक वाटी कंपोस्टमध्ये 2 चमचे बोनमील मिसळायचं आहे आणि त्यानंतर 5 चमच्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि निंबोनी पेंड मिसळायची आहे. 1 चमचा निंबोनी पेंड तुम्ही मिसळायची आहे.
एवढ्या खताला 1 चमचा निंबोणी पेंड खूप झाली, खूप जास्त पण निंबोणी पेंड मिसळायची नाही आहे. आता याच्यामध्ये इतर कुठलीही खतं तुम्ही वापरण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही साफची पावडर मिसळू शकता. आता जर तुमच्याकडे बोनमिल नसेल तर बोनमिल ऐवजी तुम्ही रॉक फॉस्फेट वापरू शकता. ज्या लोकांना बोनमिल वापरणं कम्फर्टेबल नसतं किंवा जे व्हेजिटेरियन असतात तर बोनमिल वगैरे वापरणं त्याचा वास बरं वाटत नाही, मग तुम्ही रॉक फॉस्फेट वापरू शकता. बोनमिलला दुसरा पर्याय रॉक फॉस्फेट हा आहे, त्यामुळे रॉक फॉस्फेट तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला जर हवं असेल, जर तुम्हाला पोटॅशियमचं प्रमाण खतामध्ये वाढवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये केळीच्या सालींची पावडर किंवा केळीच्या साली ज्या काही आपण उन्हाळ्यामध्ये सुकवून ठेवलेल्या आहेत त्यांचे तुकडे सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळं मिक्सचर मिक्स करायचं आहे व्यवस्थित सगळं, आणि एक मूठ एवढं खत तुम्ही एक 10 इंचाच्या कुंडीसाठी वापरायचं आहे. कुंडी जर 10 इंचापेक्षा कमी असेल, 7 इंच 8 इंच, तर त्यापेक्षा थोडं प्रमाण कमी घ्यायचं. अगदी 4 इंच 5 इंचाची कुंडी असेल तर अगदीच एक चमचाभर खत टाकायचं. आणि 10 इंचाच्या वरची जर कुंडी असेल म्हणजे 12 इंच 15 इंचापर्यंत 2 मुठी एवढं खत तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतरच्या ज्या काही जमिनीमध्ये लावलेली रोपं असतात त्यांना पाव किलो 1 किलो असं प्रमाण घेऊन तुम्ही एका झाडाला 1 किलो इथपर्यंत खत तुम्ही वापरू शकता. मोठी मोठी झाडं असतील, आंब्याची म्हणा किंवा शेवग्याची म्हणा, तर यांना तुम्ही घमेल्याने सुद्धा माप घेऊ शकता. तर तुमचं झाड किती मोठं आहे यावर तुम्ही खत किती द्यायचं हे ठरवा आणि त्या प्रकारे तुम्ही खत ॲड करा. आता हे मी तुम्हाला एक बेसिक प्रमाण सांगितलं जे काही आपल्या कुंड्यांमध्ये झाडं लावलेली असतात त्यांना. आता हे खत कुठल्या झाडांना द्यायचं तर हेवी फीडर जी झाडं आहेत, जी फुलं खूप प्रमाणामध्ये प्रोड्यूस करतात आणि त्यांना फुलं तयार करण्यासाठी खाऊची गरज असते, अशी हेवी फीडर झाडं ज्यांची मी एक 2-4 नावं सुरुवातीला सांगितली, तर या झाडांना तुम्ही महिन्यात एकदा हे कंपोस्ट द्यायचंच आहे किंवा हे मिक्सचर द्यायचंच आहे, कारण त्यांना सतत खाऊची गरज असते. तर त्या झाडांना तुम्ही कायम द्यायचं. उन्हाळ्यामध्ये एखाद 2 महिने स्किप केलं तरी चालेल, हिवाळ्यामधले जे काही मधले 3-4 महिने असतात तेव्हा सुद्धा स्किप केलं तरी चालेल, पण त्या त्यावेळी मी तो तो व्हिडिओ बनवेल. आत्ता आपण पावसाळ्या संदर्भामध्ये बोलतोय, तर पावसाळ्यामध्ये हे खत जे मिक्सचर आपण तयार केलं हे तुम्ही दर महिन्यामध्ये एकदा आपल्या फुलं देणाऱ्या किंवा हेवी फीडर झाडांना द्यायचं आहे. आता जी झाडं कमी खाऊ मागतात म्हणजे त्या झाडांना कंपोस्टमध्ये असणारी सूक्ष्मजीवनसत्वे किंवा याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण थोडंसं कमी असतं शेणखताच्या मानाने, तर पावसातून मिळणारा नायट्रोजन, कॅल्शियम आणि फॉस्फरस, पोटॅशियम हे बोनमीलमधून मिळतं किंवा मग केळीच्या सालींमधून मिळतं. निमोनी पेंडमधून बुरशी लागत नाही. थोडीशी साफची पावडर याच्यामध्ये मिसळली तरी सुद्धा चालेल. इप्सम सॉल्ट मिसळू नका, कारण पावसाच्या पाण्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट असतं, तर ते आपल्या रोपांना मिळत असतं. मग उगाच इप्सम सॉल्ट वाया घालवून काय उपयोग आहे. आता काही जण म्हणतात की पावसामध्ये झाडं असतात, मग आपलं खत वाहून नाही जाणार का? तर होतं असं, वाहून जातं खत, पण तरीही आपल्या रोपाची जी काही खतांची नीड असते ती मात्र हे खत दिल्यामुळं पूर्ण होणार असते. त्यामुळं आपल्याला या हेवी फीडर झाडांना महिन्यात एकदा हे खत देणं आवश्यक आहे. आता ज्यांना कमी खाऊ लागतो अशा झाडांची मी जी सुरुवातीला नावं सांगितली, म्हणजे आता मोगऱ्याचा बहार येऊन गेला, ज्यांना उन्हाळ्यामध्ये फुलं आली नाहीत त्यांना पावसाळ्यामध्ये फुलं येतील, ती हेवी फीडरमध्ये मोडणार ती मोगऱ्याची झाडं. पण ज्यांना उन्हाळ्यामध्ये फुलं येऊन गेलेली आहेत, 3 वार 4 वार ज्यांचे झालेले आहेत, त्यांना आता फुलं येणार नाहीत आणि त्यांना सबंध वर्षभर फुलं येणार नाहीत. फुलं डायरेक्ट पुढच्या फेब्रुवारीपासून येणार. मग यांना कमी खाऊची गरज असते, कारण ही रोपं फक्त पानं प्रोड्यूस करत असतात, फांद्या प्रोड्यूस करत असतात. त्यांची वाढ पावसाळ्यामध्ये थोडी अधिक होते, पण हिवाळ्यामध्ये तर अगदीच कमी प्रमाणामध्ये होते. त्यामुळे यांना तुम्ही फक्त एकदाच खत द्यायचे आत्ता सुरुवातीला, म्हणजे जुलै महिन्यापर्यंत तुम्ही फक्त एकदाच अशा कमी खाऊ मागणाऱ्या झाडांना खत द्यायचं आहे. त्यानंतर मात्र पावसाच्या पाण्यावरच ती रोपं वाढत राहतात, तर त्यांना पुन्हा पुन्हा खत द्यायचं नाही आहे. आता ज्या लोकांची झाडं ही गॅलरीमध्ये किंवा जिथं पाऊस लागत नाही अशा जागेवर ठेवलेली असतील, त्यांनी आपल्या रोपाच्या पानांवरती मायक्रोन्युट्रिएंट पावडरचा फवारा केला तरी सुद्धा चालतो, किंवा सीवीड Fertilizer जे असतं ना, इथं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्हाला मागवायचं असेल तर मागवून घ्या, किंवा मग खताच्या दुकानांमधून तुम्ही सीवीड Fertilizer मागवून घेऊ शकता. तर सीवीड फर्टिलायझरचा फवारा तुम्ही करू शकता, किंवा मग कंपोस्ट भिजत घातल्यानंतर जे कंपोस्ट टी तयार होतं त्याचा तुम्ही फवारा करू शकता. आणि जर अजिबातच पाऊस लागत नसेल तर तुम्ही महिन्यामधून एकदा तरी कुठून ना कुठून पावसाचं पाणी धरून ठेवायचं. म्हणजे तुम्ही जर सोसायटीमध्ये राहत असाल तर गच्चीवरून जो काही पाईप सोडलेला असतो गच्चीवर पाणी साठू नये म्हणून, आणि ते पाणी कुठंतरी पडत असतं, तर तिथलं पाणी साठवून ठेवा, किंवा एखादं भांडं पावसामध्ये ठेवलं तर ते काही काळानंतर भरतं, तर असं पाणी साठवून ठेवा आणि त्या पाण्याचा फवारा सुद्धा तुम्ही रोपांवर करू शकता आणि रोपाच्या मातीमध्ये सुद्धा ते पाणी तुम्ही देऊ शकता, जेणेकरून पावसाच्या पाण्याचे बेनिफिट आपल्या जिथं पाऊस लागत नाही अशा रोपांना सुद्धा मिळतील. जसं मी सुरुवातीला सांगितलं, शोभेच्या झाडांना खतं द्यायची नाही, त्याप्रमाणे तुम्ही शोभेच्या झाडांना आत्ता खतं देऊ नका. हेवी फीडर झाडांना महिन्यात एकदा हे जे आपण मिक्सचर तयार केलेलं आहे ते मिक्सचर देत जा. आणि जी झाडं फुलं देऊन झालेली आहेत त्या झाडांना पुन्हा पुढच्याच वर्षी फुलं येणार आहेत, त्यांना तुम्ही पावसाळ्याच्या या काळामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये तुम्ही ही खतं एकदाच द्यायची, त्यानंतर खतं द्यायची नाही. तर जर तुम्हाला या व्यतिरिक्त आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्यांची उत्तरं देईल जर काही कन्फ्युजिंग वाटत असेल तर. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्याला सगळ्या बागप्रेमी मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.